Ladki Bahin या योजनेची kyc नेमकी कोणत्या महिलांनी करू नये? या योजनेचा पुढील हप्ता तो नेमका kyc झाल्यानंतर येणार की kyc होण्या अगोदरच येईल, असे अनेक प्रश्न अनेकांच्या मनात आहेत. सध्या kyc नेमकी कोणत्या महिलांनी करू नये हे सुरुवातीला आपण जाणून घेऊ. महत्त्वाचं म्हणजे kyc कोणी करू नये, तर ज्या महिला सरकारी नोकरीत आहेत किंवा त्या महिला महिलेचा पती सरकारी नोकरीत आहे, अशा महिलांनी जर योजनेचा लाभ घेतला असेल तर अशा महिला ज्यांना माहिती आहे की आपण या योजनेसाठी पात्र नाहीत, आपण इन्कम टॅक्स भरत आहोत, सरकारी नोकरीत आहोत, त्यांनी याच्या पाठीमागे जर लाभ घेतला असेल तर त्यांनी आता ई kyc करू नये. त्यांनी आता काहीच करायची गरज नाही, कारण जर अशा महिलांनी kyc केली तर तुमच्या पतीच्या किंवा तुमच्या आधार कार्डवरून निष्पन्न होतं की तुम्ही सरकारी नोकरीत आहात किंवा तुम्ही इन्कम टॅक्स भरत आहात. तुम्ही पात्र नसताना जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला असेल तर तुमच्याकडून या पैशांची वसुली देखील होऊ शकते. तर सध्या काही लोक म्हणतात की kyc करू नका, कारण बायोमेट्रिक पद्धतीने kyc होणार आहे, म्हणजेच अंगठा घेऊन kyc करावी लागणार आहे. तर kyc तर करावीच लागणार. जर सध्या तुमची kyc मोबाईलवर ओ टी पीद्वारे होत असेल तर तुम्ही kyc आत्ताच करून घ्या. बायोमेट्रिक kyc आहे ती घर बसल्या करता येणार नाही, तर ती तुम्हाला सी एस सी सेंटरला जाऊन किंवा अंगणवाडी वाडी सेविका यांच्यामार्फत करावी लागणार आहे. पण कधी ज्यावेळी तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल, ज्या महिलांच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नाही अशा महिलांनी kyc कशी करावी, तर त्यांनी सुरुवातीला आपल्या आधार कार्डला आपला मोबाईल नंबर लिंक करावा, नंतर kyc करावी. सध्या kyc सुरू आहे, परंतु वेबसाईट नव्याने सुरू झाल्यामुळे थोडा प्रॉब्लेम आहे. कधी कधी या वेबसाईटवर लोड दाखवतात, तर कधी ओ टी पी सेंड केला तरी तो सेंड होत नाही, तर कधी एरर येत येतो, असे प्रॉब्लेम सध्या या वेबसाईटला आहेत. अनेक महिला विधवा आहेत आणि त्यांचे वडील देखील हयात नाहीत, मग त्यांनी दुसरा आधार नंबर कोणाचा द्यावा असा प्रश्न अनेक महिलांना पडला आहे. तर अशा महिलांनी पुढील kyc पर्याय येण्यासाठी थोडी वाट पाहावी, म्हणजेच आत्ताच लगेच kyc करू नका. त्यांनी चिंता करण्याचं देखील कोणतंच कारण नाही. वेबसाईटवर लवकरच पर्याय उपलब्ध करून दिले जातील, त्यानंतरच महिलांनी kyc करावी.
पुढचा मुद्दा म्हणजे पुढचा जो हप्ता येणार आहे तो kyc केल्यानंतर येणार की के वाय सीच्या अगोदरच येणार? तर सप्टेंबरचा हप्ता महिलांच्या खात्यात दिवाळीपूर्वीच येऊ शकतो, पण ज्यांनी kyc केली त्यांना येऊ शकतो. ज्यांनी kyc केली नाही त्यांना या हप्त्यापासून थांबवलं देखील जाऊ शकतं. कदाचित जेव्हा kyc पूर्ण होईल तेव्हा तो जमा होऊ शकतो. कदाचित के वाय सीची अट पुढच्या हप्त्यापासून देखील लागू केली जाऊ शकते. अशीच नवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.